आपण पाहत आहात Press Media News.
Medshi गावात मादी बिबट्या तीन बछड्यासह मुक्त संचारात, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथे जंगल संपन्न मेडशी गावात मादी बिबट्याचे तीन बछड्यासह मुक्त संचार सुरू केला असून गावकरी आणि शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण आहे. उन्हाळ्यामुळे जंगलातील चारा आणि पाण्याचा तुटवडा निर्माण झाल्याने वन्य प्राणी गावच्या दिशेने येत आहेत. गावातील नागरिकांना सकाळी तीन बछड्यासह बिबट्या दिसल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याआधीही गावकरी आणि शेतकऱ्यांना रात्री व दिवसा बिबट्याचे दर्शन झाले आहे. जंगलातील नैसर्गिक पाणवठे कोरडे पडल्याने भूक आणि तहान मिटवण्यासाठी हे वन्य प्राणी मानवी वस्तीच्या जवळ येत आहेत. वन विभागाच्या दुर्लक्षपणामुळे ही समस्या गंभीर बनली असून नागरिकांनी तातडीने योग्य उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने वेळीच हस्तक्षेप करून आवश्यक पावले उचलावीत, अन्यथा शेतकऱ्याचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे.